या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शिरोळ तालुक्यातील तमदलगे येथील बसवाना खिंडीलगत असणाऱ्या डोंगरावर निम शिरगावच्या तरुणाचा तीक्ष्ण हत्याराने डोक्यात वार करून खून करण्यात आला. अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील असं खून झालेल्याचं नाव आहे. या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी तातडीने एका संशयिताला ताब्यात घेतले. त्याच्याकडे कसून चौकशी सुरू आहे. अन्य काहींचा शोध सुरू असल्याचंही पोलिसांनी सांगितलं.
मंगळवारी सकाळी अविनाश पाटील फिरायला जाणाऱ्या नागरिकांना मृतदेह दिसला. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. खून सोमवारी रात्री झाल्याचा अंदाज आहे. घटनास्थळी अविनाशची मोटरसायकल होती. याबाबतची फिर्याद तमदलगेचे पोलीस पाटील अमोल कोळी यांनी दिली आहे. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके यांनी तपासाबाबत मार्गदर्शन केलं.